कलम 37 कडे. हे कलम दोन गोष्टी स्पष्ट करते किंवा दोन गोष्टी सांगते की DPSP कोर्टात लागू होत नाही. DPSP हा खूप महत्त्वाचा आहे. तर DPSP कोर्टात लागू होत नाही म्हणजेच ज्या सरकारने गरिबांना घरे दिली नाही, रोजगार दिला नाही, तर नागरिक थेट कोर्टात जाऊन हे करा किंवा ते करा, मला हे करून द्या असं सांगू शकत नाही. म्हणजेच कोर्टातून जबरदस्तीने कोणतीही कामे करता येत नाही, हे आपल्याला याच्यामध्ये स्पष्ट होत असते. पण तरीही DPSP खूप महत्त्वाचा आहे, कारण ही तत्वे राज्याला दिशा देत असतात. म्हणजेच सरकारने कोणते कायदे करायचे, जनतेसाठी धोरणे कसे असावे, देश कसा चालवला पाहिजे, याचं संपूर्ण मार्गदर्शन हे आपलं DPSP यामध्ये किंवा DPSP हे करतात. कलम 37 हे DPSP कोर्टात लागत नाही, पण सरकारसाठी मार्गदर्शक आहे.